स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात पंचवीस मे दोन हजार बावीस रोजी महासत्ता चौक परिसरात राहणाऱ्या एका बालचिमुकल्यावर आशिष शिवाजी कांबळे यांना चॉकलेटचा आमिष दाखवून अनैसर्गिक अत्याचार केला होता. यात आज न्यायाधीश एम आर नेर्लेकर यांनी या आरोपीला कलम आठ आणि बारा प्रमाणे तीन वर्षांची शिक्षा आणि पाच हजार रुपये दंड तसंच कलम बारा अंतर्गत दोन वर्ष सश्रम कारावास, तीन हजार रुपये दंड अशी शिक्षा या आरोपीला सुनावली आहे. इचलकरंजी शहरामध्ये महासत्ता चौक परिसरात असलेल्या एका घराशेजारी खेळणाऱ्या आठ वर्षाच्या बालचिमुकल्याला खाऊचा आमिष दाखवून आशिष शिवाजी कांबळे या नराधमानं त्या बालकावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केला होता. याची माहिती पीडित बालकाच्या आईवडिलांना कळताच त्यांनी गावभाग पोलीस ठाण्यामध्ये आशिष शिवाजी कांबळे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. ही घटना पंचवीस मे दोन हजार बावीस रोजी घडली होती. तेव्हापासून न्यायालयामध्ये आरोपी विरोधात खटला चालवण्यात आला होता. यात न्यायालयानं आज बालकाचं लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम कलम आठ आणि बारा प्रमाणे विशेष न्यायालयात साक्षी पुराव्याच्या आधारे गुन्हा सिद्ध झालाय. यामुळं आशिष शिवाजी कांबळे याला न्यायालयानं कलम आठ अंतर्गत तीन वर्ष सश्रम कारावास आणि पाच हजार रुपये दंड, कलम बारा अंतर्गत दोन वर्ष सश्रम कारावास आणि तीन हजार रुपये दंड अशी शिक्षा न्यायाधीश एम आर नेर्लेकर यांनी सुनावली. शिक्षेकामी तपाशी पोलीस उपनिरीक्षक बी एम मुळीक आणि पांडुरंग पाटील पोलीस कॉन्स्टेबल यांची साक्ष आणि इतर साक्षीदारांचे जबाब ग्राह्य धरून न्यायालयानं आरोपीला पाच वर्षांची शिक्षा सुनावली आहे आणि आठ हजार रुपये दंड या दोन्ही शिक्षा भोगायच्या आहेत. सरकारी वकील हेमंत मोहिते पाटील यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं ही शिक्षा सुनावली आहे.